सप्टेंबर तर येणाऱ्या 8 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये कशा स्वरूपाचा पाऊस राहणार आहे आणि कुठे कुठे मुसळधार पाऊस राहणार आहे याचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी नाशिक जिल्ह्यामध्ये आणि नाशिक भागामध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे मुसळधार पाऊस मागील 2 दिवसापासून होत असल्यामुळं गोदावरी नदीच्या पात्रामध्ये आता पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. गंगापूर धरण असेल, त्याचबरोबर इगतपुरी धरण असेल, या धरणाच्या माध्यमातून आता गोदावरी पात्रामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. मागील 2 दिवसापासून सततधार पाऊस नाशिकमध्ये सुरू आहे आणि आता गोदावरी पात्राची देखील पाणी पातळी वाढली आहे. त्यामुळं मराठवाड्यातील जायकवाडी धरणाची देखील आता 41% पाणी पातळी वाढल्याने मराठवाड्यासाठी ही दिलासादायक बातमी आहे. आता आपण येणाऱ्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कशा स्वरूपाचा पाऊस राहणार आहे, कुठे कुठे मुसळधार पाऊस राहणार आहे याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हवामान विभागाने ज्याप्रमाणे या ठिकाणी अंदाज वर्तवलेला आहे तशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ बघा. राज्यामध्ये गेल्या 2 दिवसापासून पावसाने दमदार हजेरी लावली आहे. नाशिक जिल्ह्यात तर मागील 4 ते 5 दिवसापासून जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर परिसराला पावसाने चांगले झोडपले आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील धरणाच्या पाणी पातळीमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. या पार्श्वभूमीवर गंगापूर आणि दारणा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आल्याची माहिती देखील प्रशासनाने दिली आहे. 25 ऑगस्टपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज देखील हवामान विभागाच्या वतीने वर्तवण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. या परिसरात आजही पाऊस सुरू असून अनेक ठिकाणी शहरात आणि गावामध्ये देखील पाणी शिरल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसाने दारणा आणि गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. तसेच नागरिकांनी देखील सतर्क राहावे असा इशारा देखील हवामान विभागाच्या वतीने देण्यात आला आहे. मुंबईत देखील अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागाच्या वतीने अंदाज वर्तवण्यात आला असून मुंबईमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याचबरोबर ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाच्या वतीने वर्तवण्यात आलेली आहे. वास्तविक जुलै महिन्यात मुंबईत मुसळधार पाऊस कोसळला होता, मात्र आता पावसाने विश्रांती घेतली होती. मात्र पुन्हा एकदा आता पाऊस दमदार हजेरी लावणार असल्याची शक्यता आता हवामान विभागाच्या वतीने वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे मुंबई आणि परिसरातील नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये पुढील आठवड्यामध्ये देखील जोरदार पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाच्या वतीने वर्तवण्यात आलेला आहे. मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि त्याचबरोबर मुंबई अशा 16 जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. आगामी शनिवार म्हणजे 31 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर या सप्ताहात म्हणजे महाराष्ट्रामध्ये पुन्हा मध्यम पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कमी झाला आहे, मात्र तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे. राज्यातील इतर ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे दमदार पाऊस होण्याचे चिन्ह आहेत आणि तशी अंदाज देखील हवामान विभागाच्या वतीने वर्तवण्यात येत आहे.
पावसाचे रोजचे अपडेट जाणून घेण्यासाठी, त्याचबरोबर हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आणि जायकवाडी धरणाची पाणी पातळी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.